ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तीर्थक्षेत्र जोतिबा डोंगर विकास आराखड्याला 259 कोटीचा निधी मंजूर. श्री क्षेत्र जोतिबा देवस्थानचा कायापालट होणार असून 259 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. प्रकल्पाची अंमलबजावणी 31 मार्च 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाची तत्वता जपणूक करत पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली ही कामे होणार आहेत.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र जोतिबा मंदिर येथील सर्वसमावेशक विकास आराखड्यासाठी 259 कोटी रुपये खर्चास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील नियोजन विभागाने प्रशासकीय मान्यता दिली. हा शासन निर्णय 28 मेच्या नियोजन विभागाने जारी केला आहे. या विकास आराखड्यातील अंमलबजावणी व संयंत्राची जबाबदारी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामागे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा कारणीभूत ठरला आहे. श्री क्षेत्र जोतिबा हे राज्यातील एक ऐतिहासिक व धार्मिक श्रद्धास्थान असून त्याचा विकास करण्यासाठी शासनाने विविध पातळ्यांवर व्यापक विचार करून आराखडा तयार केला आहे. या विकास आराखड्याअंतर्गत श्री जोतिबा मंदिर संवर्धन व दुरुस्ती करणं, यमाई मंदिर संवर्धन व दुरुस्ती करणं, श्री जोतिबा डोंगरावर येणाऱ्या पायवाटा संवर्धन व सुशोभीकरण करणं, श्री जोतिबा डोंगर कड्यांचे संवर्धन करणं, देवस्थान समिती प्राधिकरण नवीन कार्यालय बांधणं, 2 ठिकाणी ज्योतस्तंभाची निर्मिती करणे, नवे तळे परिसर विकास करणे, केदार विजय गार्डन निर्मिती करणं, श्री यमाई परिसर विकास चाफेवन करणं, कर्पूर तलाव, चव्हाण तलाव, मुरलीधर पुष्करणी तलाव संवर्धन करणं, ऐतिहासिक अंगारकर वाडा व बाब संवर्धन करणं, वाहन पार्किंग व्यवस्था करणे, पाणपोई व शौचालय बांधणं आदी बाबींचा समावेश आहे. या कामावर पहिल्या टप्प्यात 259 कोटी रुपये खर्च करण्यात येणार असून त्यापैकी 81.60 कोटीच्या कामे थेट नियोजन विभागामार्फत करण्यात येणार आहेत. जोतिबा विकास आराखडा निधी मंजुरीसाठी प्रयत्न केलेल्या आमदार विनय कोरे यांचे पंचायत समिती पन्हाळ्याचे माजी सभापती अनिल कंदुलकर यांनी आभार मानले. या प्रकल्पाची अंमलबजावणी 31 मार्च 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशांची तत्वता जपणूक करत पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली कामे होणार आहेत.
संबंधित कामासाठी आवश्यक असलेल्या पर्यावरणीय आणि पुरातत्वीय परवानग्या घेण्याची जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. या विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती तसेच जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचारी समिती गठीत करण्यात येणार असून या समित्यांचे संपूर्ण नियंत्रण जिल्हा अधिकाऱ्यांकडे राहील. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.